1976 पासून महादेव कोळी, डोंगर कोळी, मल्हार कोळी, कोळी ढोर, टोकरे कोळी या अनुसूचित जमातींना अनुसूचित जाती व जमाती सुधारित आदेश कायदा 1976 या कायद्यानुसार संविधानिक अधिकार, हक्क व लाभ मिळत नसल्यामुळे अन्नत्याग आंदोलन राज्यस्तरीय महाआंदोलन समितीमार्फत सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आले असून या आंदोलनाविषयी जिल्हाध्यक्ष सुरेश गायकवाड यांनी अधिक माहिती दिली.
सांगण्यासारखं भरपूर आहे. आम्ही 47 वर्ष झालं संविधानानं आम्हाला दिलेलं असताना, आम्हाला संसदेनं कायदा पास करून दिलेला असताना सुद्धा आम्हाला या सद्य शासनानं आम्हाला लढायला लावलेलं आहे. आमच्यावर अन्याय अत्याचार करतायत आणि ते सुद्धा प्रस्थापित आदिवासींच्या मनमानी कारभारांच्या दबावाखाली येऊन शासन आमच्यावर अन्याय अत्याचार करत आहे. तर ते कसं ते आपण पाहूया. 1976ला केंद्र शासनानं कायदा पारित केला, 108वी घटना दुरुस्ती केली आणि त्या घटना दुरुस्तीनं आम्हाला राष्ट्रपतीचं राजपत्र प्रसिद्ध केलं. त्या राजपत्रामध्ये 28, 29, 30वर महादेव कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी दाखवलेले असताना देखील आम्हाला जातीचे दाखलेसुद्धा आम्हाला मिळवून दिले जात नाहीत. आणि क्वचित प्रसंगी कुठं जातीचे दाखले मिळाले, एखाद्याला नोकरी मिळाली आणि तो वैधतेसाठी जात पडताळणी समितीमध्ये गेला की तिथं जे मनमानी कारभार करून कुठलाही संदर्भहीन, अर्थहीन, बेकायदेशीर मनमानी कारभार करतात आणि आमचे मिळालेले दाखले अवैध ठरवतात. वैधता आम्हाला मिळवून दिली जात नाही आणि त्याच्यामुळं आमचे समाज हा सामाजिक मागासलेपणानं दिसून येत आहे. स्वतः 2022मध्ये 29/12/2022ला हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सगळ्या आमदारांच्या समोर, सभापतीसमोर कबूल केलेलं आहे की जात पडताळणी समित्या ह्या भ्रष्टाचाराचे अड्डे बनले, तरीसुद्धा त्याच्यावर कारवाई सरकार करत नाही आणि बेकायदेशीर समित्या बरखास्त करत नाही.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.